सो हा नॉनव्हेज तुपका आलेला आहे आणि मी टेस्ट करून बघतो. हा नॉनव्हेज तुपका अजून थोड्या वेळाने मी परत रिव्ह्यू देईन प्रत्येक इन्ग्रेडियंट टेस्ट केल्यानंतर. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. आजच्या व्लॉगमध्ये आम्ही परत लेहमध्ये आहोत. काल आम्ही पँगॉंगसाठी निघालेलो, पण कालचा व्लॉग तुम्ही बघितला असेल की अर्धवटच कट झाला, कारण एक प्रॉब्लेम झाला, त्यामुळे आम्ही रिटर्न लेहला आलो. आणि आजचा दिवस मग आम्ही लेहमध्येच आहोत, लेहच एक्सप्लोअर करणार आहोत. त्या दिवशी आम्ही लेहला होतो तेव्हा आम्ही लेह पॅलेस बघितला नव्हता. सो आज आम्ही लेह पॅलेसला पण जाऊ आणि मार्केटला पण जाऊ. इकडे मार्केटमध्ये पार्किंगचा थोडासा प्रॉब्लेम म्हणून आम्ही बाईक हॉटेलवरच ठेवल्या आणि आजचा दिवस आम्ही बाईकला आरामच देणार आहोत. असाच एक रात्री आला आणि कट मारून गेला. <laughs> हां, सो आजचा दिवस आम्ही लेहमध्ये हे करणार आहोत. लेहमध्ये मार्केट फिरू परत एकदा आणि लेह पॅलेसला पण जाऊ. सो आम्ही ऐकलं की लेह पॅलेस खूप छान आहे, तिथून पण लेहचा व्ह्यू दिसतो. सो चला आज जाऊया लेहमध्ये आणि मग उद्या उमलिंगला पास करणार आहोत. भेटू आता पुढे, कारण इन्क्लाइन आहे, आम्ही कंटिन्युअसली चढतोय आणि बोलतोय. चढताना बोलताना दम लागतोच. सो आम्ही दोन्ही गोष्टी एकदाच करतोय. तर गाईज आता आमचं मार्केटमध्ये फिरून झालं आणि भूक लागलेली, आम्ही जेवण पण केलं.
30 जान.
काही काल आणले का माहीत, कधीपासून गाणी लावलेली.
ཉེ་ཞ་ཚང་མ
सो आम्ही चाललो आता आणि सुयोग आला नाही, सुयोग आज आराम करतोय. आम्ही थोड्या वेळाने चल राईस खाऊन थकला ग, पोटाला पुढं. अच्छा स्नॅप. सो सुयोग रूम मध्येच आहे, सुयोग आला नाही. सुयोग बोलतो मी आज दुपारपर्यंत झोपेन. सो मग तो झोपून राहिलाय, त्यासाठी पार्सल घेतलाय आम्ही.
खाना परत झोप.
खाना परत झोपा, राईसच घेतलाय बरं, खा आणि परत झोप. सो चला आता जातो नंतर मग आता
बाहेर जायला आपल्याला पण फाईन.
अच्छा, इकडून चालत, इकडूनच चालत. सो चलो आता जातो रूमवर. जायला टेन्शन आहे, जायला उतरण आहे अख्खी. सो जाताना थकणार नाही. आणि इकडे छोटे छोटे शॉप्स आहेत जिथे बरेचसे आयटम्स मिळतात इकडचे लोकल. तर गाईज आता आम्ही खाली उतरतोय रूमकडे आणि इकडून हा व्ह्यू बघा चांगला पासचा.
आणि चांगलाच काम केलं आमचं.
<laughs> एक्स्ट्रीम थंडी होती तिकडे रात्री, एक्स्ट्रीम थंडी. आम्ही जेव्हा रिटर्न येत होतो चांगला पासवरून आलो, थंडी एवढी की हाताची बोटं सगळी फ्रीज झालेली. खाली उतरलो, एका हॉटेलवाल्याने हीटर दिला, सो तेव्हा कुठे बरं वाटलं. पण इकडे आल्यापासून असे बर्फाचे डोंगर बघतो ना, मजा येते बघायला.
फक्त लांबून, दुरून डोंगर साजरे.
फक्त लांबून. हा, साजरे, हा साजरे, हा जवळ जवळ गेल्यावर काय हवा टाईट होते ती जाणाऱ्यालाच माहित. <laughs> तर गाईज, आता आम्ही फिरतोय लेह मध्ये आणि उज्ज्वल आणि मी दोघंही हँडसम बनून सगळं पोरी बिरी आमच्याकडे बघताय बघा. <laughs> काय नाही, तसंच मस्ती केली. सो हे बघा किती अरे फ्लावर स्टेशन आला. थांबा एक मिनिट, मी व्ह्यू दाखवतो तुम्हाला. ही बिल्डिंग मध्ये बनले बिल्डिंग. हा बघा व्ह्यू. इस पहाड़ों की प्यार में है हम.
यही पहाड़ कल हमको गाड़ देते ठंडी में.
यही पहाड़ हमें खींच के लाए हैं और यही पहाड़ों की तरफ हम आए हैं. खूप छे. <laughs> मस्ती करतो गाईस, उज्ज्वल मस्ती करतो. आणि ते आम्ही त्या दिवशी पण फिरत होतो.
हा.
सो आम्ही आता पण इकडेच आहोत. मजा येते लेह मध्ये फिरायला, एकदम एकदम भारी क्लायमेट आहे. चला आता हवा नाही, फक्त चांगली थंडी येते. तर गाईज, आता आम्ही परत चाललो रूमवर. कदाचित आमचा लेह पॅलेसचा प्लॅन बहुतेक तरी कॅन्सल होईल, कारण आम्ही एवढं आळसावलोय ना, एवढं आळसावलोय की आम्हाला असं झोपून राहावंसं वाटतं. सुयोग तर उठला असता सकाळपासून, कॅप्टन तर उठला असता सकाळपासून. बाकी बाकी जे होते सिंधू रायडर, भूषण रायडर, सुनीता, सुरेश वगैरे जे होते, जया, हे लोक मार्केटमध्ये गेले, फिरले, परत येऊन झोपले. आम्ही दोघं तसे आहोत जे लेह मध्ये असे फिरतोय जसे की आमच्या गावात.
Hyper active.
Hyper active. पण आता लेह पॅलेसला जायला असं वाटतंय की नको, कंटाळा आला. आणि लेह पॅलेस काही बघण्यासारखं पण नाही आहे, फक्त पॅलेस आहे. तरी बघू जरा रूमवर गेल्यावर कसा काय मूड होतो. जर जमलं
पॅलेस बघा जरा, तर एका किल्ला बघूया.
पॉइंट आहे भाई. आपल्या किल्ल्यावर जाऊन जी वाईब येते, जी स्फूर्ती येते, ती पॅलेस बिलेस मध्ये जाऊन थोडी नाही येणार आहे. सो चला मग पुढची राईड किल्ल्यावर मारायची का?
100.
आवडेल का तुम्हाला किल्ल्यावर राईड मारलेली? कमेंट करून सांगा. आणि इकडे महाराजा सिंगे नामग्याल, महाराजा सिंगे नामग्यालचा स्टॅच्यू आहे इथे. हा बघा माझ्या मागे. आणि हा लेहचा सर्कल, मेन सर्कल.
या रूमचा रस्ता.
आणि आम्ही चाललो आता रूमवर. सो गाईज, आता एक कमेंट आलेली, nice vlog, nice group, nice captain cool. तर मी कॅप्टनला सांगितलं की अशी अशी कमेंट आली होती, कॅप्टन खुश झाला आमचा.
मार कॅमेरा.
हा. <laughs> सो चलो आता आम्ही परत जातो मार्केटमध्ये. आता काय आजचा दिवस लेहमध्ये आहोत आणि मार्केटच फिरायचं. मार्केट फिरायला मजा येते कारण भारी आहे मार्केट. सो आणि इकडच्या वस्तू पण वेगवेगळ्या वेगळ्या आहेत, काही अँटिक्स आहेत. आम्ही मेडिटेशन बॉल पण बघितला. जेव्हा तो मेडिटेशन बॉल बघायला गेलेलो आम्ही, तेव्हा त्याच्या दुकानात एवढ्या अँटिक वस्तू होत्या काय उजा, खतरनाक पीसेस होते. चला आता परत जातो मार्केटमध्ये. थंडीत मार्केट परत.
परत जातो मेडिटेशन बॉल.
<laughs> सो आणि या थंडीत मार्केटमध्ये फिरायची मजाच वेगळी येते. सो आम्ही इकडे कपड्यांच्या मार्केटमध्ये आलेलो आणि इकडे सगळे जे कपडे आहेत हे सगळे एक्स्ट्रीम थंडीसाठी आहेत, जे की आपल्या इकडे जर नेलं तर काय मतलब होणार नाही. सो आम्ही पुढे जातो मार्केटमध्ये आणि बाकी तीन पुढे गेले, आम्ही तीन आहोत इकडे. आणि कुठं सुयोगला आवडलाय गॉगल.
गॉगल भारी होता. पण लेडीज आहे, पण तो लेडीज आहे.
अच्छा,
कोणता तरी जेंटचा सामान पकड.
<laughs> त्यांचा हां भारी आहे ना, घेतो का?
नको लेडीज.
सो चलो, मार्केटमध्ये बरंच काय काय आहे, पण असं काही हे नाही आहे, म्हणजे अँटिक वस्तूंचे मार्केट जास्त आहे तिकडे.
मित्रांनो,
सो
झाली का प्राईज उतरून झाली? घेतला काही?
लोकल <laughs> लोकल.
नस नस के नस नस से वाकिफ हूं मैं ये लोग के.
सो चला आता आम्ही जातो पुढे, आम्ही काहीतरी खाऊ आता इकडचं लोकल फूड काहीतरी खायचंय. काय बोलतात तुपाक, चुप रे, तुपाक तुपाक काय बोलतात त्याला?
पाणीपुरी, शेवपुरी.
तू पॅक.
तुपाक, हां तुपाक काय होतं, काहीतरी आहे, तो खाऊ आता, मला खायची इच्छा झाली पण नाही.
अरे सूप आहे त्यांचा. खाऊ नाही पिवाचा त्या.
त्याच्याने ते या काही बरंच काही होता.
काहीच नव्हता, गाजर किसून टाकतात फक्त जेवणाचा.
थांब रे, कट करायला लागेल मला.
काही नसतं त्याच्यात, फक्त गाजर किसून टाकतात.
हाय? इथे गरीब गरीब लोक दिसले आम्हाला.
ए भाई, 80 रुपयाचा एक चाय आहे.
चाय हो.
गरीब नाही, 80 रुपयाचा एक चाय आहे.
तू खातानीच माझ्या व्हिडिओ कर.
ना ना, यो चहा पिऊन काय आलं माहिती का?
फसवला तुम्हाला.
कधी बिस्किट टाकली बघ लाग.
नाही नाही नाही, कमी खाते कमी खाते.
यो चहा पिऊन
क्या खा रहे हो? सो आम्ही इथे चहा पितोय आता आणि बिस्किट खाता खाता चहा थंड झाला, चहा थंड झाला ना, <laughs> कारण कोल्ड टी.
कोल्टी.
हां, सो कारण थंडी आहे.
कोल्ड कॉफी ऐकलेली.
पकड ना, आम्ही कोल्ड टी पिऊ.
ओ संगेश, हा तू का चाय मागाता बे, पाणी नाही.
जू.
नको, चहाची रिस्पेक्ट आहे भाई.
हां, सो आता इथे हा सगळा ड्रायफ्रूटचा मार्केट आहे आणि इकडे बरंच काय काय वेगवेगळे ड्रायफ्रुट्स पण आहेत. हे बघा, ॲप्रिकॉट ऑइल वगैरे आहे. सो खूप मोठा मार्केट आहे. हे बघा सगळे हे या लाईनला सगळे ड्रायफ्रूटवालेच बसलेत. हा ह्या बघा खेळत बसलाय आजू, मस्तपैकी खेळते. आणि इकडे ये क्या है,
वो होता है ना, या का होता है ना, छुरा बोलता है इसको.
क्या बोलता है?
छुरा.
छुरा. अच्छा,
चीज जैसा, चीज पुसता है भाई, वो सुखा है भाई.
चीज का होता है, सुखा हुआ चीज. अच्छा, सुकवलेलं चीज आहे. काय करतील ना काय नाही. सो इकडे हे बघा बरंच काही काय आहे सुकवलेलं वगैरे.
ड्रायफ्रूटमध्ये ड्राईड आयटम बरेच आहे तिथे. सो चला, भरपूर मोठा मार्केट आहे आणि सगळ्यांकडे सेम सेम आहे. सो मी जास्त पुढे जात नाही कारण दम पण लागतो. जय महाराष्ट्र. कुठून आले?
पुणे.
पुणे.
येस. तुम्ही?
ठाणे.
वा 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 वा, चला.
हो. सो चलो, आता मी पूर्ण मार्केट दाखवत नाही. पुण्याची पब्लिक भेटली. ते आर्मी स्टोअरमधून आम्हाला हँडग्लोव्ज घ्यायचे आहेत. सो आम्हाला ताला भेटलाय, हा वाला एकदम हेवी आहे. ह्यो आधी इथून खोलायचा, ही चावी याच्यात जाईल. मग हा वरती आला की इथे ही चावी जाईल. तो झाला की मग इथे ही चावी जाईल. आवरण कटाला यावाचा घरान जावाला. दुसरे कुठे जायचा प्लॅन होईल आपला. <laughs> चला, दुसरीकडे जायचा प्लॅन झाला.
भाडे दे लेंगे.
तर छान आहे पण युनिक युनिक लॉक आहे, युनिक एकदम. तो बंद करायला जरा टाइमपास होईल. जल्दी जल्दी कर, मेरे कल सुबह पनवेल निकलना है, तो वाला सीन है. तो पण हा युनिक एकदम. हा बंद केल्यावर पूर्ण असा.
आणि हा परत होता तिथं ठेव.
यावर चाव्या घेऊन फिरायचा सोबत.
जुलै.
जुलै. तर गाईज, आम्ही आता आलो इथे हिमालयन कॅफेमध्ये. इकडचं लोकल फूड जे आहे तुपा, त्या तुपा खायला तिसऱ्या मजल्यावर आलो. पाय दुखले. एक तर आधी दोघं लंगडे हो आम्ही, यो पण ना मी पण. तर चलो, इथे तुपा खातो आणि तुम्हाला रिव्ह्यू देतो इकडच्या फूडचा. सो तुपा व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही ऑप्शनमध्ये मिळतो. आणि आता हा तर प्युअर व्हेज आहे, सो हा व्हेज घेईल, मग मी नॉनव्हेज घेईन. आज गुरुवार आहे पण ठीक आहे, नवीन गोष्ट ट्राय करायची आहे मग.
व्हेज घेईल पण इथं नाही घेणार मी, बाजूच्या हॉटेलमध्ये घेणार.
का? चल बाजूच्या. सो आता माझा नॉन तुपका, मी मगाशी तुप्पा बोललो, तुपाने तुपका तुपका. सो हा नॉनव्हेज तुपका आलेला आहे आणि मी टेस्ट करून बघतो. उज्ज्वल नाही खाणार कारण उज्ज्वल प्युअर व्हेज आहे. सो मी नॉनव्हेजवाला टेस्ट करून बघतो. टेस्ट भारी होता, बेस्ट. <coughs> हा नॉनव्हेज तुपका अजून थोड्या वेळाने मी परत रिव्ह्यू देईन प्रत्येक इन्ग्रेडियंट टेस्ट केल्यानंतर. आणि मग याच्यानंतर बाजूला प्युअर व्हेज हॉटेल आहे, तिथे उज्ज्वल जाईल, तिथे प्युअर व्हेजचा उज्ज्वल रिव्ह्यू देईल. तर नॉनव्हेजचा मी परत एकदा थोड्या वेळाने सांगतो.
ओके. Choose me.
हे इन्ग्रेडियंट्स आहेत त्याच्यामधले.
बेवरेजेस सेपरेट रहेंगे.
सो इथे उज्ज्वलने काय मागवल्या? तारो बबल टी मागवलाय. तो आलाय. कसा आहे टेस्ट?
मिल्कशेक.
अच्छा. आणि मी पण इकडे तुपका बऱ्यापैकी खाल्लेला आहे आणि खरंच टेस्ट भारी आहे. आणि मी तर सांगेन की लेह लडाखला जर येत असाल तर हे तुपका नक्की ट्राय करा, कारण वेगळी टेस्ट आहे. टेस्ट या सूपची पण भारी आहे. त्याच्यामध्ये वेजेस बरेच आहेत. गाजर आहे, कांदा, टोमॅटो, स्पिनच, चिकन, नूडल्स. आणि ओव्हरऑल टेस्ट मला आवडली, खूप छान आहे टेस्ट. सो त्याची हे बघा थिकनेस बघा, एकदम पातळ एकदम.
अजिनोमोटो नाही यूज करेंगे.
हां, मग कॉर्नफ्लोअर वगैरे पण नाही टाकलेला. सो छान आहे टेस्ट. ओव्हरऑल मला टेस्ट आवडली. मी सांगेन की मी रिकमेंड करेन की येत असाल तर नक्की खा.